शेतातील भुईमुंगाचे कुटार झाकण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून मृत्यू पावल्याची घटना एकोणीस मे रोजी सकाळी सात वाजता माहूर तालुक्यातील पलाईगुडा येथे घडली. किरण जाधव वय वर्ष चाळीस असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. तालुक्यातील पानोडा येथील शेतकरी किरण जाधव वय वर्ष चाळीस, त्यांची पत्नी विद्या हे दोघे एकोणीस मे रोजी सकाळी सात वाजेच्या दरम्यान पलाईगुडा येथील शेतकरी गणेश राठोड यांच्या शेतात भुईमुंगाचे कुटार झाकण्यासाठी गेले असता अचानक विजेच्या कडकडांसह जोरदार पाऊस सुरू झाला. या दरम्यान शेतात भुईमुंग कुटाराचा ढीग झाकण्याचे काम करीत असताना किरण जाधव यांच्या अंगावर वीज पडल्याने तो बेशुद्ध झाला. त्यास तातडीने माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक वाटत असल्याने पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. याबाबत सिंदखेड पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र या घटनेला एकवीस दिवसाचा कालावधी झाला असतानाही अजूनपर्यंत मृतकाचे कुटुंबीय शासकीय मदतीपासून वंचित आहेत. अनुदान वाटपाचा महसूल प्रशासनाला विसर पडलाय की काय, असा संतप्त सवाल मृतकाच्या कुटुंबियांकडून केला जात आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.